नमस्कार, मराठीउखाणे या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हाला जर श्रावण महिन्यातील हे उखाणे आवडले तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला एक नंबरचा उखाणा बघूया. श्रावणात पडतो रोज पारिजातकाचा सडा, श्रावणात पडतो रोज पारिजातकाचा सडा. रावांना आवडतो गरमागरम पाववडा. त्यानंतर दुसरा उखाणा आता बघू. श्रावणात येई पावसाला जोर, श्रावणात येई पावसाला जोर, राव भेटायला भाग्य लागते खूपच थोर. आता आपण तिसरा उखाणा बघूया. शिवशंकराच्या मस्तकावर गंगा व चंद्राचे स्थान, शिवशंकराच्या मस्तकावर गंगा व चंद्राचे स्थान. रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. आता चौथा उखाणा बघूया. महादेवाला अभिषेक करते दह्या दुधाचा, महादेवाला अभिषेक करते दह्या दुधाचा. रावांचं नाव घेते आणि मान ठेवते तुमच्या आग्रहाचा. आता पाचवा उखाणा बघू. श्रावण महिन्यात सृष्टी होते हिरवी, श्रावण महिन्यात सृष्टी होते हिरवी, रावांची गाते मी उखाण्यातून थोरवी. त्यानंतर आता सहावा उखाणा बघूया. श्रावणामध्ये येते सुंदर श्रावणधारा, श्रावणामध्ये येते सुंदर श्रावणधारा. रावांचं नाव घेते वास्तुशांती आहे घरा. त्यानंतर सातवा उखाणा बघू. समोर ठेवल्या फुलांच्या राशी, समोर ठेवल्या फुलांच्या राशी. रावांचे नाव घेते श्रावण सोमवारच्या दिवशी, रावांचे नाव घेते श्रावण सोमवारच्या दिवशी. उखाणे आवडले असतील तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.